तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असलेले महानगरपालिका भरतीसाठी जी के क्वेश्चन्स अतिशय संभाव्य असणारे पाहणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनीच्या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, चारशे सत्तर पेजेसचे एक पी डी एफ जे की महानगरपालिका भरतीसाठी आपण बनवलेले आहे, हे P D F one four नाईनला मी देत आहे आपल्या सर्वांसाठी. जोही विद्यार्थी इच्छुक आहे त्यांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे. ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्याच्यानंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना तेव्हा पुढची सुपर क्लास आपल्या या चॅनलवर या सुपर क्लास अपलोड होताच तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर त्याची नोटिफिकेशन मिळून जावी, त्या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला एक लाईक तुम्हाला नक्कीच करायचं आहे. तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला द्यायचा आहे. मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न असा आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये किती क्षेत्रफळ येते ते विचारलेलं आहे. स्पेशली बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये चारशे ऐंशी चौरस किलोमीटर, तीनशे चाळीस चौरस किलोमीटर, चारशे सदतीस किंवा दोनशे पन्नास चौरस किलोमीटर. तर या ठिकाणी चारशे सदतीस पॉईंट एकाहत्तर चारशे सदतीस पॉईंट एकाहत्तर एवढे जे चौरस किलोमीटर आहे विद्यार्थ्यांनो, ते जे आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येत असते. आता या ठिकाणी पुढचा प्रश्न झूम करूया. पहिला क्वेश्चन थोडासा मतलब म्हणजे या ठिकाणी आपल्याला छोटा दिसला कारणास्तव माफी असावी, कारण वरचा टेक्स्ट बाहेर जात होता. तर दुसरा प्रश्न, संसदेचे कोणते सभागृह जनतेला उत्तरदायी असते? राज्यसभा किंवा या ठिकाणी लोकसभा. कोणते सभागृह असते जनतेला उत्तरदायी असणारे कोणते? लोकसभा, राज्यसभा, वरील दोन्ही किंवा फक्त राज्यसभा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच लोकसभा हे जे सभागृह आहे ते जे आहे जनतेला उत्तरदायी असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न तिसरा, मेजर ध्यानचंद यांना खालीलपैकी कोणत्या खेळाचा जादूगर म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. व्यक्ती आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. व्यक्तीचं नाव विद्यार्थ्यांनो मेजर ध्यानचंद यांनी आहेत. क्रिकेट, व्हॉलीबॉल, हॉकी किंवा कबड्डी. तर ऑप्शन क्रमांक किती? तीन. तीन म्हणजेच कोणते? तर हॉकी या खेळाचा जादूगर असे जे आहे मेजर ध्यानचंद यांना म्हणतात.
प्रश्न चौथा कव्हर करूया. पुणे सार्वजनिक सभेची स्थापना कोणत्या व्यक्तीने केलेली होती? आता प्रश्नाला वाचल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला एक प्रश्न कळतो की पुणे या ठिकाणी सार्वजनिक सभेची स्थापना करण्यात आलेली होती. तर कोणी? महात्मा फुले, शाहू महाराज, गणेश जोशी किंवा महर्षी कर्वे. तर ऑप्शन क्रमांक तीन गणेश जोशी यांनी जे आहे पुणे या ठिकाणी कशाची सार्वजनिक सभेची स्थापना केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न पाचवा पाहूया. अठराशे सत्तावन्नच्या उठावा उठाव कोणत्या ठिकाणाहून सुरू झालेला होता ते विचारलेलं आहे. ठिकाण अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे सुरू होण्याचे बंगाल, मेरठ, कलकत्ता किंवा मुंबई. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच मेरठ येथून जे आहे अठराशे सत्तावन्नच्या उठावाला सुरुवात झालेली दिसून येते. प्रश्न पाच सहावा कव्हर करूया. कोणत्या व्यक्तींनी मिठावर संपूर्ण देशभरामध्ये सारखाच कर लावलेला होता? तो कोणता गव्हर्नर आहे ज्यांनी मिठावर लावलेला होता? Lord Bentinck, Lord Wellesley, Lord Lytton किंवा लॉर्ड मेयो. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनो कोणता व्यक्ती आहे तो? Lord Lord Leo Lord sorry Lord Lytton आहे, माफ करा, लॉर्ड लिटन यांनी जे आहे सर्व देशभर एकसारखा कर मिठावर लावलेला होता. तर घेऊया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी प्रश्न सातवा असा की कोणत्या सभागृहाला अपर्णा असे म्हणतात? अपर्णा या नावाने कोणते सभागृह ओळखले जाते संसदेचे? सॉरी विधानसभा, राज्यसभा, विधान परिषद किंवा लोकसभा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच राज्यसभेला जे आहे अपर्णा या नावाने ओळखले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा पाहूया काय आहे. भारताने पृथ्वीवरील किती टक्के भाग व्यापलेला आहे? भारतातील जेवढेही क्षेत्रफळ आहे तर आपल्या सॉरी जगातील जेवढेही क्षेत्रफळ आहे तर आपल्या भारताने किती टक्के पृथ्वीवरील जे आहे ते क्षेत्रफळ व्यापलेले आहे? Two point four percent, three percent, two point one किंवा टू पॉईंट एट. तर ऑप्शन क्रमांक एक एक म्हणजेच टू पॉईंट फोर पर्सेंट एवढे जे क्षेत्रफळ आहे आपल्या भारत देशाने पृथ्वीवरील व्यापलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे नवव्या क्रमांकाचा, खालीलपैकी कोणता एक वृत्त हा भारतातून जातो? कोणता वृत्त जातो भारतातून ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये आहे विषुववृत्त, कर्कवृत्त, मकरवृत्त किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक दोन कर्कवृत्त जो आहे विद्यार्थ्यांनो तो भारतातून गेलेला आहे. किती राज्यातून गेलेला आहे आपल्याला पुढच्या प्रश्नामध्ये कळेल. तर घेऊया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न दहावा असा आहे, लोकसभेचा सभापती होण्यासाठी की किमान वयोमर्यादा किती असावी लागते? आपल्याला विचारलेलं आहे सभागृह संसदेचे लोकसभा लोकसभेचा सभापती होण्यासाठी. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस किंवा पस्तीस वर्ष. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच पंचवीस वर्ष वय कमीत कमी पूर्ण झालेले असावे लागते. काय होण्यासाठी? लोकसभेचा सभापती होण्यासाठी.
प्रश्न अकरावा, भारतामध्ये अंतिम सत्ता जी आहे ती कोणाकडे असते? अंतिम सत्ता विचारलेली आहे. सर्वांना उत्तर येत असेल, अंतिम सत्ता लोकशाहीमध्ये कोणाकडे असते? पंतप्रधान, राष्ट्रपती, जनता किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी जनतेकडे, यांच्याकडे जे आहे विद्यार्थ्यांनो जी अंतिम सत्ता आहे ती संविधानाने दिलेली आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी बारावा पाहूया. या ठिकाणी ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेले जे तलाव आहे खालीलपैकी कोणते आहे जे की ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेले आहे? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये विद्यार्थी, एक मिनिट, कलर चेंज झाला, माफ करा. तर या ठिकाणी भीमताल, लोणार, काबरा किंवा यावरीलपैकी नाही. सॉरी, माफ करा, थोडासा कलर आपला चेंज होऊन गेलेला आहे. हां, ओके. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक किती? दोन योग्य आहे. लोणार हे जे तलाव आहे ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेले दिसून येते. प्रश्न या ठिकाणी तेरावा कव्हर करूया. आरवली पर्वतामधून खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? पर्वत विचारलेलं आहे, पर्वताचं नाव विद्यार्थ्यांनो आहे या ठिकाणी आरवली. तर कशाचा उगम होतो, कोणत्या नदीचा? गोदावरी, गंगा, कृष्णा किंवा साबरमती. ऑप्शन क्रमांक चार, साबरमती नदीचा जो उगम आहे आरवली पर्वतामधून झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न चौदावा पाहूया. या ठिकाणी मोसंबी संशोधन केंद्र हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. फळ आहे मोसंबी, अहमदनगर, पुणे, बीड, अमरावती. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे, म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनो कोणते, तर या ठिकाणी मोसंबी संशोधन केंद्र स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे पंधरावा, उष्णकटिबंधीय सदाहरित वने महाराष्ट्रातील कोणत्या भागात जास्त आहेत? उष्णकटिबंधीय सदाहरित वने, सदाहरित वने विचारलेली आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो कोकण दिलेले, विदर्भ, मराठवाडा किंवा नागपूर. तर ऑप्शन क्रमांक एक, एक म्हणजेच विद्यार्थ्यांनो कोकण भागामध्ये सदाहरित वने सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न या ठिकाणी सोळा कव्हर करूया. सीमा सुरक्षा दल असे खालीलपैकी कशास म्हटले जाते? त्याचे आपल्याला शॉर्ट फॉर्म विचारलेले आहे. सीमा जेही जेही जवान आहे सीमेची सुरक्षा करतात त्यांना B S F, B G P, B C G किंवा डी I G. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थ्यांनो B S F border security force असे म्हणजेच सीमा सुरक्षा दल असे यास म्हटले जात असते. घेऊया सतरावा प्रश्न.
प्रश्न सतरावा, लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा जो अतिशय प्रसिद्ध ग्रंथ आहे तो कोणत्या भाषेत लिहिलेला होता? भाषा आपल्याला सांगायची आहे. सर्वप्रथम टिळकांनी गीता रहस्य ग्रंथ लिहिलेला आहे मराठी भाषेत, हिंदी, इंग्रजी किंवा बंगाली. तर ऑप्शन क्रमांक एक, एक म्हणजेच विद्यार्थ्यांनो मराठी भाषेमध्ये लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिलेला दिसून येतो. प्रश्न अठरावा कव्हर करूया. वेरूळ येथील लेण्याच्या लेण्यांपैकी किती लेण्या ह्या कोणत्या धर्माच्या? हिंदू धर्माच्या आहेत ते विचारलेलं आहे, हिंदू धर्माच्या. तर ऑप्शनमध्ये अठरा, सतरा, वीस किंवा या ठिकाणी बावीस. तर ऑप्शन क्रमांक एक, एक म्हणजेच विद्यार्थ्यांनो अठरा जे लेण्या आहेत या ठिकाणी कोणत्या वेरूळ लेण्यापैकी हिंदू धर्माच्या असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न कव्हर करूया एकोणीसावा, तो आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी भारतातील एकूण किती राज्यातून कर्कवृत्त जातो? आता पहिल्या प्रश्नाचं जे की आपलं अधुरं एक उत्तर राहिलेलं होतं तर आपल्या समोर आलेलं आहे कर्कवृत्त किती राज्यातून जातो, आठ राज्य, सहा किंवा पाच किंवा नऊ. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच आठ राज्यामधून जे आहे कर्कवृत्त गेलेलं आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया प्रश्न विसावा. प्रश्न विसावा असा आहे की संत्री या फळामध्ये कोणते जीवनसत्व प्रामुख्याने आढळते? फळ आपल्याला विचारलेलं आहे संत्री हे व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन ब, व्हिटॅमिन सी किंवा व्हिटॅमिन ई. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच काय व्हिटॅमिन सी हे जे व्हिटॅमिन आहे ते संत्री या फळामध्ये प्रामुख्याने असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर कव्हर करूया एकविसावा प्रश्न. प्रश्न असा आहे की नैसर्गिक वायूवर आधारित औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? विचारलेलं औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी येते असे, तर या ठिकाणी जर आपल्याला उत्तर असेल तर सांगायचं आहे तारापूर, उरण, तुर्भे किंवा चोला. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच विद्यार्थ्यांना उरण या ठिकाणी कोणते आहे, तर या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र स्थित असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न बावीसावा, महाराष्ट्रातील एव्हरेस्ट असे कोणत्या शिखराला संबोधले जाते? सर्वांना उत्तर येत असेल, सोपा प्रश्न आहे. तर महाराष्ट्रात एव्हरेस्ट काय आहे? या ठिकाणी कलावंती दुर्ग, सालेर, तारामती किंवा कळसुबाईचे शिखर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार म्हणजेच कळसुबाईचे शिखर यांना जे आहे महाराष्ट्राचे एव्हरेस्ट असे संबोधले जात असते. तर कवर करूया तेविसावा प्रश्न, प्लासीची लढाई खालीलपैकी कोणाकोणामध्ये झालेली होती? प्लासीच्या लढाईवर आतापर्यंत एवढे प्रश्न विचारलेले आहेत, तर त्या प्रश्नाविषयी आपल्याला म्हणजेच प्लासीच्या लढाईविषयी आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे की कोणामध्ये झालेली होती. इंग्रज पेश इंग्रज पेशवे किंवा सिराजुद्दौला, सिराजुद्दौला किंवा पेशवे, सिराज उद्दौला व इंग्रज. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच सिराज उद्दौला तसेच इंग्रज यांच्यामध्ये जे आहे प्लासीची लढाई विद्यार्थ्यांना आपल्याला झालेली दिसून येते. प्रश्न चोवीसावा पाहूया, या ठिकाणी प्रश्न चोवीसावा असा आहे की कयाधू या नदीचा जो उगम आहे तो कोणता जिल्हा आहे महाराष्ट्रातील, त्या जिल्ह्यातून झालेला दिसून येतो. नदी लक्षात घ्या, कयाधू नदी आहे वाशिम, जालना, पालघर, सांगली. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच या ठिकाणी तो जिल्हा आहे विद्यार्थ्यांनो वाशिम या ठिकाणाहून जे आहे, या जिल्ह्यातून जे आहे कयाधू नदीचा जो उगम आहे तो झालेला दिसून येतो. प्रश्न पंचवीसावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे धर्मांतराची घोषणा कोणत्या ठिकाणाहून केलेली होती? धर्मांतराची घोषणा याविषयी प्रश्न आहे. येवला, महू, महाड किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक एक, एक म्हणजेच विद्यार्थ्यांनो तो ठिकाण होता येवला. येवला या ठिकाणाहून जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची घोषणा केलेली होती. प्रश्न सव्वीसावा कव्हर करूया. या ठिकाणी औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? ज्योतिर्लिंग विचारलेलं आहे, कोणते? औंढा नागनाथ हे कोणत्या दुसऱ्या नावाने ओळखले जाते? दारुकावन, परमेश्वर, सिद्धेश्वर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, एक म्हणजेच विद्यार्थ्यांनो दारुकावन या नावाने जे आहे कशाला, तर औंढा नागनाथ या ज्योतिर्लिंगाला ओळखले जात असते. प्रश्न या ठिकाणी सत्ताविसावा, द्विराष्ट्र सिद्धांत खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी मांडलेला होता? महत्त्वाचा सिद्धांत आहे द्विराष्ट्र सिद्धांत विचारलेला. महर्षी कर्वे, बॅरिस्टर जिना, मोहम्मद अली किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी किती, तर ती सॉरी दोन योग्य राहणार आहे. बॅरिस्टर जिना यांनी द्विराष्ट्र सिद्धांत जो आहे तो मांडलेला होता. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अठ्ठावीसावा की पालघर या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते संशोधन केंद्र स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जिल्हा पालघर, तर नारळ, गवत, सुपारी किंवा गहू. तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच या ठिकाणी गवत संशोधन केंद्र जे आहे कोणत्या, तर पालघर जिल्ह्यामध्ये स्थित असलेले विद्यार्थ्यांना आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे एकोणतीसावा, प्रसिद्ध असलेली मनोरी खाडी, प्रसिद्धला सोडून द्या, मनोरी खाडी लक्षात घ्या की कोणत्या जिल्ह्यात येते, मुंबई शहर, जालना, पालघर किंवा मुंबई उपनगर. तर ऑप्शन क्रमांक चार मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये मनोरी खाडी स्थित असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया तिसरा प्रश्न. या ठिकाणी काळे पाणी ही प्रसिद्ध कादंबरी कोणत्या व्यक्तींनी लिहिलेली आहे? काळे पाणी ही कादंबरी, तर लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, महात्मा फुले किंवा विनायक सावरकर. तर ऑप्शन क्रमांक चार विनायक सावरकर. लक्षात घ्या, विनायक सावरकर यांनी कोणती, तर काळे पाणी ही प्रसिद्ध कादंबरी लिहिलेली आहे. आता काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, जोही विद्यार्थी इच्छुक आहे या चारशे सत्तर पेजेसच्या पी डी एफला घेण्यासाठी त्यांनी काय करायचं आहे, आपल्याला ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे. एकशे एकोणपन्नासचं पेमेंट तुम्ही जसेही करसाल तुम्हाला जी पी डी एफ आहे चारशे सत्तर पेजेसची ती ती दिली जाईल विद्यार्थ्यांनो. कशावर तर ईमेलवर दिली जाईल. जोही विद्यार्थी इच्छुक आहे त्यांनी नक्कीच घ्यायचा आहे, नंबर विसरायचा नाही व आपल्याला वरी पण डिस्प्ले होतच आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेली, एकदम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्याच्यानंतर, जेव्हाही आपल्या चॅनलवर पुढचे सुपर क्लास अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि सुपर क्लासला एक लाईक तुम्हाला नक्कीच करायचं आहे, कारण विद्यार्थ्यांनो रात्रीचे वाजलेले आहेत अकरा आणि मी आपल्यासाठी सुपर क्लास तयार करत आहे, केलेला आहे. लाईक एक नक्कीच करायचा आहे. चला भेटूया पुढच्या क्रमांक स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.